हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ब्लॉग स्टार्ट केले आता आत्ता जस्ट, कारण मी माहेरी आले, कालच आलेली. काल हळदीला गेलेलो आम्ही, कुठे खोपिवलीला, आणि आज जायचं आहे नवरी घालवायला, तर तिकडे जायचं आहे बदलापूरला. काल हळदीला गेले, तिकडच्या काही ब्लॉग्स टाकले नाही मी, पण आजचा जेवढा जमेल तेवढा तुमच्याबरोबर शेअर करेन. तर रेडी वगैरे आता तयारी करायला घेतले, सगळं निघाल्यात, बहिणी मम्मी वगैरे आणि मी पण त्यांच्याबरोबर. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि मी आलेली माझ्या माहेरी आणि आता आम्ही चाललो बदलापूरला लग्नाला. तर चला व्हिडिओला सुरुवात करते, कंटिन्यू करूया आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आमची झाली तयारी, आता आम्ही चाललो लग्नाला. चला आम्ही चाललो. आमच्या घरात बघा काय चालू आहे. आत्ताच कामवाली येऊन गेली तर या मम्मी बोलते का घर साफ करा, चकाचक करा. मी लिफ्ट बोलवायला घेतले मी. पार्किंगवर आहे. चला आम्हाला जायचंय बदलापूरला, आता जाऊ. हे आले लिफ्ट. निघालो फ्रेंड्स आम्ही आता जाण्यासाठी. तर चला मस्त आता इकडनं निघालेलो आहोत आणि आता इथनं बदलापूरला जायचं आहे. तर रविवार पण आहे आणि संडे बोलला तर खूप ट्रॅफिक असते इथे. इथे म्हणजे बदलापूर साईडला तर तुम्हाला पुढे दिसेलच एवढे ट्रॅफिक असते. आणि रात्रीच आम्ही हळदीला जाऊन आलो होतो आणि कुठे माहिती आहे का, खोपिवलीला, कल्याण डोंबिवलीपासून खोपिवली म्हणजे किती लांब आहे, तर तिकडे जाऊन आलो होतो आम्ही. आणि तिकडे पण हळद होती मुलाची. आणि आता आम्ही लग्नाला चाललेलो आहोत. लग्नाला म्हणजे वरमाईला साडी द्यायला, कारण लग्न कसं संध्याकाळी असतं, मग एवढं अटेंड करायला जमत नाही. तर मग जेवढं जमेल तेवढं आम्ही थांबणार आहोत आणि मग निघणार आहोत. आणि इथे बघा मस्त पाणी मारायला घेतलेलं आहे, रोडचं काम चालू आहे. तर बोलता बोलता कोपरवर आलो आम्ही, कोपर स्टेशनला. हा कोपर स्टेशनचा ब्रिज आहे. आता इकडनं ब्रिजवरून जायचं आहे वरती. तर काय सांगत होती, लग्नाला चाललेलो आहोत नवरीच्या, आणि काल नवरदेवाची होती. वेगवेगळ्या आहेत, त्यांचा काही त्याच्यामध्ये हेच नाही, नाते वगैरे काय नाही, काही संबंध नाही, काहीच नाही. तो तिकडचा होता तुपगावचा लग्न आणि हा इकडचा बदलापूरचा आहे. तर बदलापूरला जायचं आहे. तर आता मस्त काय ट्रॅफिक तर नाही लागली, पण पुढे खूप ट्रॅफिक लागणार आहे. त्याच्यातच आमचा भरपूर वेळ गेलेला आहे निघून. आणि मस्त रस्त्यात जाताना मग असे स्टॉल लागतात फ्रूटचे.
आणि हा बघा लागलाच ट्रॅफिक, असा ट्रॅफिक जाम झालेला ना, कारण कसं आहे खेडेगाव बोललं ना का मग इकडनं तिकडनं फाटे फुटलेले असतात गावाचे आणि मग इकडनं गाडी येते तिकडनं गाडी येते आणि मग त्याच्यामुळे मग ते सगळा प्रॉब्लेम होतो. तर मग जे काही उतरले त्यांनी ते सगळे गाडीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले ट्रॅफिकचे. आणि मस्त स्टॉल लागलेले आहेत कलिंगडचे. आणि संकष्टी असल्यामुळे आमचा उपवास होता, माझा, माझ्या बहिणीचा, मम्मीचा नव्हता उपवास, तिचा नव्हता, ती खाणार होती. ती काय म्हणजे ना उपवास नाही तर मग ती नॉनव्हेज व्हेज काहीही खाणार. आणि आम्ही काय नाही, आम्ही आम्हाला फराळ केलेला आहे मावशीने, तर तिच्याकडे आम्ही फराळ करणार आहोत, म्हणजे खिचडी साबुदाण्याची. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला कळेलच. आता बदलापूर आपण पोचणार आहोत बदलापूरला. तर मस्त असं जाताना डोंगर दिसतो बघा. आणि लग्न बोलला ना जरा या वातावरणामध्ये लग्न जरा बरं वाटतं, जास्त गरमी नाही काय नाही. एप्रिल मे बोला ना खूप डेंजर हालत होते आणि आता खूपच गरमी वाढत चाललेली आहे, तर त्याच्यामुळे खूप हालत होते. आता मस्त वाटतं, चिडचिड नाही काय नाही. आणि लाल कलरची माती बघा कशी मस्त वाटते. या गोष्टी आता पाहायला भेटत नाही जास्त ना, तर अचानक कधी पाहायला का छान वाटतं पाहण्यासाठी. आणि मस्त निसर्गरम्य वातावरण वाटतं जाताना आणि छान आहे. तर हे बघा इकडे मस्त शिवाजीचा महाराजांचा पुतळा बनवायला घेतलेला आहे, सगळा पूर्ण स्टॅच्यू तयार के करायला घेतलेला आहे बदलापूरमध्ये. तुम्ही कधी पाहिलं असेल नसेल तर मी तुम्हाला दाखवते. आणि मग ह्याच्याच पुढे गेला का मग बदलापूर गाव लागतो. तर आणि मस्त इथे मेंढरवाले वाले दिसतात बघा, धनगर लोक. तर छान वाटतं हे पाहण्यासाठीही. आणि मध्ये बैल आहे त्यांच्या आणि मेंढरवाली चाललेली म्हणजे धनगर लोक चाललेली आहेत. आणि आता आपण मी बाजारात आहोत आणि हा लागलेला आहे गाव. एंट्रीला मस्त जुन्या पॅटर्नची घरं आहेत मोमेडियन लोकांची, तेही मस्त कौलारू घरं आहेत, बघू शकता. छान वाटतात पाहण्यासाठी हे पण. आणि आता पोचलो आपण इथे नवरीच्या दारासमोर. इथे समोर केलं का समोरच नवरीचं नवरदेवाचं पोस्टर लावलेलं आहे, ते तुम्हाला पुढे दाखवते मी. तर इकडनं एंट्री केली का आपण जाणार आहोत. तर आजचा हा ब्लॉग मी तुमच्याबरोबर असंच शेअर करते. हे बघा नवरा नवरीचा फोटो आहे इथे आणि हा इथे इथनं मंडप घातलेला आहे. ते व्हिडिओ कंटिन्यू करूया.
येताना अजून कवरा ग हिचा. आता अशी घरातल्या निघायला भेटतो का सांग बघू? मोकल्यापणाने येतो का माणूस? हा, यांच्या तिघी हे चल, हे काय का या कशा बबिता पण माराची यांच्या याच्यात बसायला ऐकायला गेलो ना काहीतरी का याची येताची
नाही मम्मी सांगते ना, मम्मी सांगते, मम्मी सांगते ना का छोटी आहे आमच्यापेक्षा. हो हो हा ना, सांगते सांगते.
एकदमच छोटी. आई पण आईच्या जवळ पण आम्ही बसलो बसलो नाही का अशी.
मी गप्पच राहता तुम्ही.
काय माझा व्हिडिओ
नाही.
नाही ना.
तर आम्ही फ्रेंड्स नवरीच्या काकीच्या नात्यातून आलो होतो. तर आम्ही बघा इकडे आता मम्मीने साडी दिलेली आहे आणि मम्मीला मी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. इथे मी आहे आणि बाजूला माझी आता बहीण आहे. तर आम्ही वरमाईला साडी वगैरे दिली. आमच्याकडे देतात, आता काय माहिती कोणच्याकडे देतात नाही देतात, पण ही नवरीची काकी आहे आणि यांचं सगळं म्हणजे चालू आहे घरगुती एकदम, म्हणजे स्वतः एकदम क्लोज आहे ते नवरीच्या जवळ. आणि सगळे फॅमिली वगैरे त्यांचे नातेवाईक आलेले आहेत. तर तुम्हाला पुढे दाखवते हे बघा. आणि मस्त त्यांचं गॉसिप चालू आहे, बोलणं चालू आहे. ते मम्मी बसलेली आहे आणि सगळे त्यांचे नातेवाईक बसलेले आहेत आणि आम्ही बाजूला बसलो. तर मी थोडंसं शूट करत होती आणि यांच्या मस्त गप्पा चालू होत्या, बोलणं चालू होतं. आता ते सगळं कसं कॅच करायचं व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मी सगळं व्हिडिओ जरा ना पुढे हे केलेली आहे रिव्हर्समध्ये, तर फास्ट फॉरवर्डमध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे मग ते काय एवढा आवाज नाही, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत ऐकल्यावर, मग म्हणून मी थोडंसं त्यांचं हे केलेलं आहे. तर मावशीने जेवण बनवलेलं होतं आमच्यासाठी, फराळ केलेला होता. पण ही पण महिला पण आम्ही मावशीच बोलतो. आणि मग ती मावशी बोलली का माझ्याकडे आलेली लग्नाला, तर मम्मीचा कसं उपवास नव्हता, तर मम्मी इथे थोडंसं जेवण करणार होती आणि आम्ही दुसऱ्या मावशी मावशीकडे जाणार होतो फराळ करायला. तर ह्यांचं बघा चालू होतं इथे बोलणं, आमच्याशी काय बोलतात ते, म्हणजे मुलगी ही कोणाची आहे, त्यांच्या नात आहेत दोन्ही पण, एक मुलीची एक मुलाची असं दाख सांगायला घेतलेलं आहे ह्यांनी पण. तर ही पण मावशीच लागते असंच समजून चला. तर जी काकी आता नवरीची काकी आहे ना, तिची ही भाची आहे. तर असं वाटलं चला तुम्हाला थोडंसं सांगते. आणि आता सगळ्यांचं इथं चालू आहे, कारण नवरीची आंघोळ झालेली आहे आणि आम्हाला थोडंसं लेट पण झालेला होता आणि कसं ट्रॅफिकमुळे टाईमच झाला, म्हणून आम्हाला काय जमलंच नाही. नवरीचं मी शूट वगैरे काहीच नाही केलं. नंतर शूट करण्याचा माझा खूप विचार होता आणि तुम्हालाही दाखवलं असतं मी, पण नाही जमलं. ठीक आहे, जेवढं जमलं तेवढं तुमच्याबरोबर शेअर करते. आता यांच्या काय गॉसिप चालू आहेत, गप्पा चालू आहेत, आता ते त्यांनाच माहिती काय झालेलं आहे काय नाही. आणि आमचं चालू होतं का मावशीकडे जा, कारण त्यांच्या घरातले सगळे जेवणाचे थांबलेले होते. आणि मग आम्हाला पण मग ते काक मावशी बोलत होते का चला चला चला, तर चला आता डायरेक्ट जाणार आहोत तिकडेच. तर मावशीने आम्हाला फराळ वगैरे दिला आणि आता इथे मम्मी ते काका आहे त्यांना जेवण करायला घेतले. आणि वाजले किती होते माहिती आहे का, साडेतीन. ते पण मम्मीला कॉल केला तेव्हा मम्मी मग आली घाईघाईमध्ये, नाहीतर आम्हाला माहीतच नव्हतं का हे सगळे जेवणासाठी थांबलेले आहेत, कारण एवढा वेळ कोण थांबतच नाही. चार वाजायला आलेले. आणि ही मावशीची सून आहे, आता त्यांच्या लग्नाला वर्ष होईल एक महिन्यानंतर. तर ते झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी. तर घरी जाताना असं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे, पाच साडेपाच वाजून गेले, सहा वाजायला आले होते. तर मस्त सूर्यप्रकाश पण असा मावळत चाललेला, म्हणून मला असं वाटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं मी व्हिडिओ शूट करते. आणि आज इथे बदलापूरमध्ये भीमोत्सव होणार आहे. तर मस्त इथे बुद्ध विहार विहार आहे, बघू शकता. तर इथे बाजूलाच भीमोत्सव चालू होणार आहे, तर त्याचे सगळी प्रिपरेशन चालू होती आणि विचार केला चला बघितले तर तुम्हाला का नको सांगू. तर तुम्हीही आले असाल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. खूप मोठा असा भीमोत्सव होणार होता आणि पहिल्यांदा असं काहीतरी इथे होणार होतं. तर तर सगळ्यांनी मस्त असा एकदम उत्साह होता सगळ्यांचा आणि ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि जाताना बघा मस्त अशी नदी लागलेली आहे, वरून ब्रिज लागलेला आहे, छान आहे. आणि संध्याकाळचं वातावरण एकदम सुंदर झालेलं आहे. डोंगर आहे, डोंगराच्या बाजूला सूर्य असा मस्त मावळत चाललेला आहे. हे हे पहिलं वातावरण आमच्या दारातनं आम्हाला दिसायचं. आता कसं आहे, डेव्हलपिंग चालू आहे डोंबिवलीमध्ये, तर काहीच दिसत नाही, नाही तर मुंब्र्याचा पूर्ण डोंगर आमच्या घरातनं दिसायचा फ्रेंड्स. तर आणि मस्त ग्रीनरी आहे, बघू शकता इथे. आता हे अजिबात कल्याण डोंबिवलीमध्ये पाहायला मिळत नाही आणि तुम्हीही सांगा कमेंट्स करू का खरंच पाहायला मिळत नाही. तर आम्ही तिथेच राहतो म्हणून माहिती आहे, म्हणून तुम्हाला मी सांगते, सांगण्याचा प्रयत्न करते आणि सांगते सुद्धा. तर छान अशी ग्रीनरी वाटते आणि मस्त ही झाडं नाही कसली आहेत माहिती का, सोरी चिंचाची झाडं आहेत, म्हणजे जी स्वीट असते ना चिंच, गोड चिंच, तिची झाडं आहेत. आणि आता निघालो आहोत आणि मस्त आता सूर्य मावळत चाललेला आहे. अजून एक रिलेटिव्हमध्ये गेलेलो आम्ही, तर त्यांच्याकडे जाऊन मग थोडा जरा वेळच झाला, मग तिथे दहा पंधरा मिनटं गेली तर. आणि बघा असा अंधार अंधार पडत चाललेला आहे. आणि अशा खेड्या ठिकाणी आले ना का असा वातावरण पाहायला मिळतो आणि छानही वाटतं. तर असं वाटतं अशा गोष्टी पाहिल्या का असं वाटतं व्हिडिओमध्ये शूट करून ठेवावं, कधीतरी पाहायला मस्त वाटतात. या आपल्या अशा मेमोरीज असतात का आपण कुठे गेलेलो आणि असं पहिला होतं इथे, तर छान वाटतं हे पाहण्यासाठी. आणि पुढे बघा मस्त तलाव आहे, इथे लोकं सगळी म्हणजे संध्याकाळी फिरायला येतात, थोडंसं म्हणजे असं फिरण्यासाठी येतात, मन मोकळं करण्यासाठी. आणि बाजूला मस्त छोटंसं मंदिर आहे, स्टॉल आहे तिथे, म्हणजे कोणाला खाण्यापिण्याचाही काय असेल तर खाऊ शकतात. आणि मी आम्ही डेली येतो इथे, ते डेली मी पाहते हा तलाव. तर असं वाटलं यावेळेस चला मी शूट करते मस्त. आणि मलाही अशा गोष्टी पाहण्यासाठी खूप आवडतात. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. जेवढा जमला तेवढा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे फ्रेंड्स. आणि आता वाजत चाललेले होते साडेसहा आणि बघा असं आपलं सूर्य पण मस्त मावळत चाललेला आहे आणि छान असं वातावरण झालेलं होतं. तर अंधार आता पडत चाललेला होता. आणि ही जी कमानी दिसते ना, या कमानीच्या पुढे गेला का समजा बदलापूर संपला, तर मग पुढे लागतो ते उल्हासनगर, अंबरनाथ, विठ्ठलवाडी हे असे लागतात. तर आम्हाला जायचं होतं डोंबिवली, कारण कल्याणला नव्हतं जायचं, डोंबिवलीला आम्हाला जायचं होतं घरी आमच्या माहेरी, तर तिकडे जाणार आहोत. जरा डोंबिवली जरा लांब आहे कल्याणपासून, कल्याण बोललं तर पटकन आपण पोहोचलो असतो. तर चला आता घरी गेल्या भेटते.
चिकाल्या चिकाल्या आमच्या. आम्ही आलो घरी लग्नावरून, आमच्या अवस्था झाली अशी. आज संकष्टी आहे, जेवण बनवायला घेतलंय घरात. बघ आमची भूताबा कशी ओरडतात हे बघ.
अरे घाबरू नको, घाबरू नको.
वन टू थ्री फोर आणि आमचा पाय नुसता पसारा काढतो, पसारा काढतो. बाबू काय काढतो? पसारा. हा बघा,
अरे पाठून आले. काय नाही काय नाही, चिडले चिडले, जाऊन दे.
सगळ्यांना गेमचा वेळ.
चिडून दे, चिडून दे, चिडून दे.
हम्म मग कशी मज्जा वाटते ना?
पबजीचे एकदम मस्त मॅच चालले गाईस. गाईस गाईस काही शॉट दिला,
घरी जा घरी. दुसऱ्या
घरी जा, घरी जा, घरी आई बोलवते का?
आई बोलवते घरी जा बाळा, बाळा घरी जा, आई बोलवते.
स्कूलमध्ये घरी जा घरी आई बोलवते. मटरची भाजी, वरण भात, उपवासाचं जेवण. आज आहे संडे, रविवार. नुसता मस्ती करतो पसारा. संकष्टी आहे आज, चतुर्थी मगाशी सांगितलं तुम्हाला. आणि मग आज व्हेजच, आज संडे आहे ना, व्हेजच खायला लागेल. लग्नाला गेलो तिथे आम्ही काही खाल्लं नाही, कारण आज उपवास होता. खिचडी खाल्ली मस्त, मावशीने खिचडी बनवलेली, कलिंगड कापलेला. तर आणि मम्मी होती, मम्मीचा उपवास नाही, मग तिला बनवलेला नॉनव्हेज मस्त, कोंबड्याचा मटण, गावठी मच्छी फ्राय म्हणजे फिश फिश फ्राय. आणि आमच्यासाठी खिचडी गेलेली मस्त, सगळा चांगला गेलेला बदलापूरची मावशी. आणि आमची झाडं बघा कशी फुलं, सगळी नवीन झाडं घेतल्यात परत. मम्मीला भरपूर वेळ आहे झाडांचा, खूप वेळ आहे. ऑरेंज, व्हाईट ही अशी शोची झाडं घेतलेली आहेत फुलांची. हा सोनचाफ्याचं झाड आहे. चला आता जेवल्यावर निघायचं आम्हाला घरी जायला. मुलांच्या एक्झाम चालू होतील आता, परीक्षा, उद्या मंडे शाळा चालू होईल. जेवण वगैरे करून फ्रेंड्स निघालो आम्ही आता सगळी घरी जाण्यासाठी, कारण मुलांच्या उद्या शाळा आहेत, स्कूल आहेत मंडे असल्यामुळे. आणि मस्त आता पोचलो दुर्गाडी किल्ल्याला. दुर्गाडी किल्ल्याच्या इथे आलो ना, शिवाजी पुतळा दिसला का समजा आता दुर्गाडीला आलो. तर असा हा आजचा पूर्ण आपला दिन क्रमांक झालेला आहे, म्हणजे पूर्ण ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि हा ग्रीन लीफ हॉटेल आहे खडकपाड्यामध्ये, खडकपाडा नाही आदरवाडी चौकाच्या इथे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा मला. आणि हे बाजूला सगळे इथे म्हणजे लग्न कार्य होतात, हे असे हॉल आहेत. आणि हा मंदिर पण खूप सुंदर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. तर चला फ्रेंड्स, भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.